बच्चू कडूंना पाडणं, बच्चू कडूंना हरवणं केवळ अशक्य होतं, अशी ही काळ्या दगडावरची रेघ आहे असं या ठिकाणी बोललं जात होतं. जेव्हा मी अचलपूर मतदारसंघामध्ये फिरलो तेव्हा तिथल्या लोकांची मानसिकता ही होती की कोणाला निवडून आणायचं हे आम्ही ठरवलेलं नाही आहे, मात्र कोणाला पाडायचं हे आम्ही ठरवलेलं आहे. सतत बदलणारी राजकीय भूमिका जी आहे बच्चू कडूंची, या भूमिकेमुळे बच्चू कडू या ठिकाणी राजकीयदृष्ट्या अडचणीत आले असं मला वाटतं. योगीच्या सभेचा खूप मोठा परिणाम अचलपूरमध्ये झाला आणि तिवसा मतदारसंघामध्ये सुद्धा हा परिणाम झाला. अति आत्मविश्वास जो म्हणतो की मला कोणी पाडू शकत नाही, हा अति आत्मविश्वास बच्चू कडू सारख्या नेत्याला नडलेला आहे.
स्वातंत्र्याची शंभरी पूर्ण केलेला भारत कसा असेल? एन एच फोर, समृद्धी आणि शक्तीपीठ महाराष्ट्राच्या हायवे संस्कृतीचं वास्तव नक्की काय आहे? आर्टिफिशियल इंटेलिजन्स माणसाचा स्पर्धक होणार का? बदलत्या काळाप्रमाणे आपलं खाणंही बदलतंय का? महाराष्ट्राच्या विकासाचा तिढा नेमका काय आहे? अशा असंख्य प्रश्नांची उकल करणारा, विविध रिपोर्ताज आणि दिग्गज लेखकांच्या लेखांनी सजलेला व्हायटल कंटेंट नेटवर्कचा फ्युचरिस्टिक दिवाळी अंक द इनसाईट. अंक घरपोच मागवण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा.
नमस्कार, द पॉलिटिक्सच्या हायपर लोकल सेगमेंटमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. महाराष्ट्रात महायुतीला लँडस्लाईड विक्ट्री मिळालेली आहे. या लँडस्लाईड विक्ट्रीमध्ये अनेक दिग्गजांचा देखील पराभव झालेला आहे. त्यातले एक दिग्गज म्हणजे बच्चू कडू. बच्चू कडूंचा प्रहार पक्ष हा amravati मध्ये नेहमी दोन ते तीन जागा जिंकत असतो, पण यावेळेस स्वतः बच्चू कडूंना त्यांच्या अचलपूर विधानसभा मतदारसंघामध्ये पराभव पत्करावा लागलेला आहे. त्यासोबतच त्याच जिल्ह्यातल्या yashomati thakur, ज्या आतापर्यंत तीन वेळा आमदार झालेल्या आहेत, त्यांनाही पराभवाचा धक्का बसलेला आहे. यावर आपण आज बोलणार आहोत. माझ्यासोबत आहेत amravati चं राजकारण अगदी जवळून पाहणारे ज्येष्ठ पत्रकार आणि राजकीय विश्लेषक संजय पाखोडे सर. सर, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा द पॉलिटिक्समध्ये.
नमस्कार नमस्कार.
सर, मला आठवतंय तुम्ही आमच्या द पॉलिटिक्सवर बोलला होतात, बच्चूंना हरवणारा कोणीतरी दबंग नेता हवाय, तर तो हाच दबंग नेता होता का? आणि तुम्ही प्रवीण तायडे जे बच्चू कडूंच्या विरोधात उभे राहिले होते भाजपकडून, त्यांच्या विजयाचं आणि हे म्हणण्यापेक्षा बच्चू कडूंच्या पराभवाचं विश्लेषण कसं कराल?
सगळ्यात प्रथम मी तुमचं अभिनंदन करतो आणि स्वागत करतो की तुम्ही हा विषय एक चांगला विषय हा घेतलेला आहे. खरोखर आपण म्हटलं होतं की साधारणतः एक दबंग नेता या ठिकाणी हवा आहे की जो बच्चू कडूला परा पराभूत करेल. कसं आहे की हा आता दबंग नेता होता की नव्हता पूर्ण निवडणुकीपर्यंत हे कुठं सिद्ध झालेलं नव्हतं, पण निवडणुकीच्या निकालानंतर हे सिद्ध झालं की कुठेतरी बच्चू कडूला हरवण्याची मानसिकता त्या मतदारसंघातल्या लोकांमध्ये निर्माण झालेली होती. की जसं बच्चू कडूंनी या ठिकाणी लोकसभेमध्ये बोलले होते की आम्हाला निवडून यायचं नाही, निवडून यायचं की नाही हे आम्ही ठरवलं नाही, पण कोणाला पाडायचं हे आम्ही ठरवलेलं आहे, असं बच्चू कडू वारंवार लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सांगत होते. आणि त्यांनी ज्या भाजपच्या खासदार होत्या navneet rana यांच्या विरुद्ध उमेदवार या ठिकाणी उभा केला होता. नेमकी याचीच पुनरावृत्ती मला अचलपूर मतदारसंघामध्ये दिसली की जेव्हा मी अचलपूर मतदारसंघामध्ये फिरलो तेव्हा तिथल्या लोकांची मानसिकता ही होती की कोणाला निवडून आणायचं हे आम्ही ठरवलेलं नाही आहे, मात्र कोणाला पाडायचं हे आम्ही ठरवलेलं आहे, असेच तिथले मतदार आणि तिथले लोक त्या ठिकाणी बोलत होते. आता राहिला प्रश्न की प्रवीण तायडे हा एक नवखा उमेदवार आहे, पण जिल्हा परिषदचे पाच वर्ष ते सदस्य होते, भारतीय जनता पक्षाचा उमेदवार आहे, जिल्हा परिषदेचे सदस्य राहिलेले आहे. राजकारण पण त्यांनी अशी जवळून बघितलेलं आहे, राजकारणामध्ये सुद्धा ते आहे. आधी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये ते होते, नंतर त्यांनी भाजपामध्ये प्रवेश घेतला, भाजपातनं जिल्हा परिषदेचे ते सदस्य सुद्धा झाले आणि ग्रामीण भागामध्ये एक चांगला संपर्क त्यांचा होता. सुरुवातीपासून काय झालं की या उमेदवाराच्या विरुद्ध त्या मतदारसंघामध्ये हा उमेदवार डमी उमेदवार आहे आणि हा डमी उमेदवार भारतीय जनता पक्षाला त्याचा कुठेतरी फायदा या उमेदवाराला नक्कीच झालेला आहे की सुरुवातीपासून हा उमेदवार डमी उमेदवार डमी उमेदवार, बच्चू कडूला कोण पाडू शकतं, बच्चू कडूला कोणीच पाडू शकत नाही, हा एक नॅरेटिव्ह त्या ठिकाणी सेट झालेला होता. पण या उमेदवारांना मेहनत केली, भारतीय जनता पक्षानं मेहनत केली. विशेष म्हणजे काय झालं की भाजपचे जे जिल्हाध्यक्ष आहे आणि राज्यसभेचे सदस्य आहेत, खासदार आहेत डॉक्टर अनिल बोंडे यांनी अतिशय चांगली व्यूहरचना या ठिकाणी केली. आणि दुसरं आपल्या माजी खासदार जे आहेत आणि भाजपच्या स्टार प्रचारक आहेत navneet rana यांची एक चांगली रणनीती, व्यूहनीती व्ह्यू त्यांनी बघितला आणि जिल्ह्यामध्ये एक चांगली रणनीती त्या ठिकाणी राबवण्यात आली. आणि त्याचा हा मला वाटते असं वाटतं की परिपाक आहे की या ठिकाणी हा उमेदवार प्रवीण तायडे निवडून आला. आणि बच्चू कडूंना पाडणं, बच्चू कडूंना हरवणं केवळ अशक्य होतं अशी ही काळ्या दगडावरची रेग आहे असं या ठिकाणी बोललं जात होतं. पण राजकारण आहे, कुठं जाईल ते सांगता येत नाही. आणि या ठिकाणी विशेषतः पाचही कमळ आले amravati जिल्ह्यामध्ये. मेळघाट उमेदवार कमळावर निवडून आला, अचलपूर निवडून आलं, धामणगाव निवडून आलं, तिवसा निवडून आलं, मोर्शी निवडून आलं, पाच ठिकाणी या ठिकाणी कमळ फुललेले आहेत. तर मला असं वाटतं याच्या याचा अनालिसिस तर बरंच मोठं करता येईल, या ठिकाणी बरंच करता येईल. तुम्हाला आणखी काय विचार असेल बघा.
सर, बच्चू कडूंची महाराष्ट्रात एक ओळख आहे, तशीच ती amravati मध्ये देखील आहे. मला तुम्ही सांगितलं की वेगवेगळे फॅक्टर फॅक्टर महत्वाचं काम केलं त्यांनी, अनिल बोंडे यांनी महत्वाचं काम केलं, भाजपने जोर लावला, राणा दाम्पत्याने जोर लावला, पण स्वतः बच्चू कडू प्रचारामध्ये किंवा मुद्दा रेटण्यामध्ये, मुद्दा पुढे आणण्यामध्ये कुठे कमी पडले असं वाटतं?
नाही, बच्चू कडूंनी नेहमीसारखा बच्चू कडू हे हा म्हणजे सर्वांकरता धावून जाणारा व्यक्ती, सर्वांकरता धावून जाणारा नेता म्हणून बच्चू कडू हे परिचित या ठिकाणी आहे. अगदी त्यांच्या वीस वर्षापासूनची सर्व आंदोलनं मी कव्हर केलेल्या टेलिव्हिजनला होतो तेव्हापासूनचे, अर्धदफन आंदोलन असेल, झाडावर उलटं टाकणं असेल, पाण्याची टाकी, असे लोकांचे कॅची आंदोलन होते ज्यांनी प्रश्न सुटले.
ज्यांनी प्रश्न सुटले, प्रश्न मार्गी लागले. आज दिव्यांगाचं एवढं मोठं महामंडळ या ठिकाणी स्थापन झालं. एवढा मोठा नेता म्हणून बच्चू कडू या ठिकाणी उदयास आलेला आहे. बच्चू कडूंची कमी कमतरता मला या ठिकाणी काही जाणवलेली नाही. बच्चू कडूंनी त्या पद्धतीने बच्चू कडू घराघरात पोहोचले आहे. हजारो लोकांचा हजारो लोकांवर जाऊन ते उपचार मुंबईमध्ये करतात, स्वतः त्या ठिकाणी जातात, दवाखान्यात भेटी देतात, दवाखान्यात डॉक्टरला सांगतात. त्यांच्या आमदारकीच्या रूममध्ये, दोन्ही रूममध्ये आमदारकीच्या हे रुग्णांचे नातेवाईक, पेशंट आणि गरजू लोक जे असतात ते त्यांच्या आमदार निवासाच्या खोलीमध्ये असतात. त्या ठिकाणी ते मध्ये कुठेतरी झोपलेले तुम्हाला दिसतात. नेता हा अतिशय योग्य नेता आहे. पण यावेळेस काय झालं की यावेळेस त्या ठिकाणी एक नॅरेटिव्ह सेट झाल्यासारखा झाला आणि मग आता बच्चू कडू या ठिकाणी पाडायचं. अँटी इन्कम्बन्सी येते, काही भागामध्ये अँटी इन्कम्बन्सी बरीच येते आणि विशेषतः बबलू देशमुख हे त्यांचे परंपरागत प्रतिस्पर्धी आहेत. तीन वेळा बबलू देशमुखांना त्यांनी पराभूत केले. आणि मतदारांमध्ये एक हे झालं होतं, काही योजना सुद्धा ज्या आहेत सरकारच्या, त्या सुद्धा सरकारच्या योजना त्या ठिकाणी कारणीभूत ठरल्या. कल्याणकारी योजना ज्या सरकारने सुरू केल्या, जे लाडकी बहीण योजना आहे, तर लाडकी बहीण योजनेचा खूप मोठा प्रतिसाद आपल्याला सर्वदूर पाहायला मिळतो महाराष्ट्रामध्ये, तो तिथे मिळाला. तीर्थाटन योजना आहे, वयोश्री योजना आहे, सर ज्येष्ठ नागरिकांना मोफत मध्ये तीर्थाटन सरकारनं करवलं आहे. प्रत्येक समाजासाठी महामंडळ सरकारनं काढलेले आहेत. हा कुठेतरी एक संदेश त्या मतदारसंघामध्ये गेला. त्यात बच्चू कडू यांनी परिवर्तन महाशक्ती म्हणून एक नवीन आघाडी तयार केली आणि त्यातही ते बच्चू कडू महाराष्ट्रभर फिरले. पण मला असं वाटतं की त्यामध्ये त्यांचं या मतदारसंघाकडे थोडं दुर्लक्ष झालं आणि बच्चू कडू थोडासा अति आत्मविश्वास जो म्हणतो तो बच्चू कडूंना नडलेला आहे. अति आत्मविश्वास जो म्हणतो की मला कोणी पाडू शकत नाही, हा अति आत्मविश्वास बच्चू कडू सारख्या नेत्याला नडलेला आहे. तर बच्चू कडूला पराभूत करणं फार कठीण या ठिकाणी होतं. इव्हन म्हणजे माझी माहिती आहे की राज्यातले जे वरिष्ठ नेते आहेत त्यांनी सुद्धा हे कबूल केलं होतं की बच्चू कडूला त्या ठिकाणी पराभूत करू शकत कोणी करू शकणार नाही. पण बच्चू कडू स्वतः कमी पडले नाही, मतदारसंघामध्ये पूर्ण फिरले. पण एक जे म्हणतो आपण त्याला वेव तयार झालेली असते की नाही आम्हाला कोणाला पाडायचं हे आम्ही ठरवलेलं आहे. मी स्वतः मतदानाच्या दिवशी अचलपूर मतदारसंघामध्ये फिरत होतो, तर मतदारांमध्ये प्रचंड उत्साह दिसून आला. मला सुद्धा विश्वास वाटला नाही की हे सगळे मतदार जे आहेत हे म्हणतात की भारतीय जनता पक्षांना कमळ चालवलं, आम्ही कमळावर मतदान करतो आहे, सगळीकडे कमळ फिरत आहे, ग्रामीणमध्ये कमळ फिरत आहे. तर मी सुद्धा एक विश्लेषक म्हणून मला सुद्धा विश्वास बसत नव्हता. शेवटच्या क्षणापर्यंत सुद्धा मला हेच वाटत होतं की या ठिकाणी थोड्याफार फरकाना का होईना बच्चू कडू सारखा नेता या ठिकाणी निवडून नडला आहे, हे माझं ठाम मत आहे. ते थोडासा ओव्हर कॉन्फिडंट हे झाले होते की आपण तिथे निवडून येऊ. आणि प्रवीण तायडेंची आणि ओव्हरऑल महाराष्ट्रातल्या ज्या योजना आहे, सरकारच्या योजना आहे, ते काम करून गेलं आणि ते निवडून आले त्या ठिकाणी.
सर, तुम्ही म्हणालात की बच्चू कडू स्वतःच्या मतदारसंघात कुठेतरी कमी पडले, पण या व्यतिरिक्त बच्चू कडूंच्या भूमिकांबद्दल काय वाटतं हे मला विचारायचं आहे. म्हणजे आधी ते महाविकास आघाडीसोबत होते, म्हणजे उद्धव ठाकरे जेव्हा महाविकास आघाडी तेव्हा ते उद्धव ठाकरेंसोबत होते. त्यानंतर एकनाथ शिंदेंनी जेव्हा सरकार स्थापन केलं महायुतीमध्ये जाऊन मुख्यमंत्री झाले तेव्हा ते बच्चू कडू तिकडे गेले, त्यांच्यासोबत गेले, पण तिकडे काहीतरी बिनसलं. पुन्हा त्यांनी तिसरी आघाडी सुरू केली. महाविकास आघाडीत सामील न होता तिसरी आघाडी किंवा परिवर्तन महाशक्ती उघडणं याचा उपयोग काय असा मतदारांनी विचार केला असावा का? म्हणजे विकास कसा करणार मतदारसंघाचा, योजना कशा आणणार, त्यापेक्षा आम्ही काँग्रेस किंवा भाजपला मत का देऊ नये असा विचार मतदारांनी केला असावा का? काय वाटतंय?
तुषार, निश्चितच बच्चू कडू हे लोकनेता आहे, लोकनेता आहे. त्यांच्या सगळ्या आंदोलनांमुळे मागचे वीस वर्ष त्यांच्या लोकप्रियतेमुळे त्या ठिकाणी ते निवडून आले. पण गेल्या काही वर्षांमध्ये जर बघितलं तर बच्चू कडूंची राजकीय भूमिका ही सातत्यानं बदलती दिसलेली आहे. बच्चू कडू लोकांसाठी लढतात, मतदार मतदारांसाठी लढतात, प्रश्न मांडतात, समस्या मांडतात, शासन दरबारी त्या समस्या सोडवण्यात यशस्वी पण होतात. पण राजकीय भूमिका जर बघितली बच्चू कडूंची ही साधारणतः बदलती आहे. ती महाविकास आघाडीसोबत होते, त्यामध्ये ते मंत्री झाले, अकोला जिल्ह्याचे पालकमंत्री होते, त्यांनी कामही बरीच केली. पण त्यानंतर शिंदेचं बंड झालं आणि शिंदेसोबत ते गुवाहाटीला गेले, तेव्हापासून ते महायुतीमध्ये होते. त्यानंतर त्यांना महायुतीमध्ये मंत्रीपद हे मिळालं नाही, पण त्यांनी त्याकरता दिव्यांग महामंडळ स्थापन करून त्याचं अध्यक्षपद हे बच्चू कडूंकडे दिलं. त्यामुळे ते महायुतीसोबत राहिले. पहिले अपक्ष, मग महाविकास आघाडी, मग mahayuti आणि मग त्याच्यानंतर दिव्यांगांचं काम. पण लोकसभेमध्ये जे काही घडलं की त्यांनी लोकसभेमध्ये महायुतीच्या उमेदवाराच्या विरोधात स्ट्रॉंगली प्रचार केला आणि त्यांचा उमेदवार उभा केला. त्या ठिकाणी त्यांनी नोटेबल मतं म्हणजे पंच्याण्णव हजार मतं घेतली. हे कुठेतरी लोकांना खटकले की सातत्यानं राजकीय भूमिका बदलवणारा नेता आपल्या शहराचा विकास कसा आता पुढे करू शकेल. आणि जर या ठिकाणी ही तीन शक्ती जी आहे, फडणवीस, शिंदे आणि ajit pawar यांची जर mahayuti ही जर अधिक मजबूत होणार असेल तर त्या ठिकाणी आपण का नाही जावं, हा सुद्धा विचार लोकांनी केला लोकांनी केला. आणि सतत बदलणारी राजकीय भूमिका भूमिका जी आहे बच्चू कडूंची, या भूमिकेमुळे बच्चू कडू या ठिकाणी राजकीय दृष्ट्या अडचणीत आले असं मला वाटतं. त्यांची राजकीय भूमिका सतत बदलणारी ही त्यांना राजकीय अडचणीत ठरली आणि त्याच्यामुळे ते पराभूत झाले. तुषार,
तर आता मला यशोमती ठाकूरांबद्दल विचारायचंय. amravati जिल्ह्यातल्याच तिवसा विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये महिला व बालकल्याण मंत्री असलेल्या yashomati thakur यांना पराभवाचा धक्का बसला. त्यांना भाजप महायुतीचे राजेश वानखेडे यांनी पराभूत केलं. साधारण सात चुरशीची लढत झाली, पण पराभव पत्करावा लागला. तीन वेळा त्या आमदार होत्या. त्यांच्या पराभवाचं कसं विश्लेषण कराल? त्या पण एक दबंग नेत्या होत्या. लोकसभेत त्यांनी त्यांचे उमेदवार बळवंत वानखेडे निवडून आणले होते. कसं विश्लेषण कराल?
नाही, yashomati thakur जे आहेत या स्वतः एक चांगल्या महिला नेत्या आहेत आणि तीन तीन वेळा त्या निवडून आल्या दोन हजार नऊ पासून. दोन हजार नऊ मध्ये इव्हन म्हणजे दोन हजार चौदाला मोदींची लाट असतानाही ते त्या मतदारसंघात निवडून आल्या. दोन हजार एकोणीसलाही त्या ठिकाणी निवडून आल्या. पण दोन हजार एकोणीसलाही त्यांची मार्जिन कमी होती. हे राजेश वानखडे जे आता विजयी झाले भाजपकडून, हेच त्यावेळेस उभे होते, शिवसेनेकडून उभे होते आणि त्यावेळेस त्यांची चांगली लढत झाली होती. यावेळेसची पण लढत जी आहे ही स्ट्रेट झाली आहे, थेट लढत झाली आहे. त्या मतदारसंघामध्ये पण जर विश्लेषण करायचं झालं तर त्या मतदारसंघामध्ये खरोखर जर बघितलं तर सरकारी योजनांचा जो आहे, कल्याणकारी योजनांचा त्या मतदारसंघामध्ये हा फरक आहे. म्हणजे त्या मतदारसंघामध्ये मी फिरलो सकाळपासून, तो दिवसा मतदारसंघच नाही तर amravati जिल्ह्यातल्या तमाम मतदारसंघामध्ये सकाळपासून महिलांच्या रांगा लागलेल्या होत्या. इतकं उत्साही मतदान झालं की रांगा लागून मतदान सकाळी अकरा वाजेपर्यंत मी प्रत्यक्ष पहिल्यांदा बघितलं. तर लाडकी बहीण ही जी योजना आहे या योजनेचा सुद्धा खूप मोठा फरक त्या ठिकाणी पडला. आणि दुसरी म्हणजे त्या ठिकाणी योगींची सभा झाली. योगी आदित्यनाथ यांची सभा सुद्धा तिवसाला झाली, मोजरीला झाली, ही सभा इथे सुद्धा झाली. आणि मला असं वाटतं की कुठेतरी ही निवडणूक धार्मिक आधारावर जोडल्या गेलेली आहे. योगींनी जो नारा दिला बटेंगे तो कटेंगे किंवा एक है तो सेफ है, हे दोन्ही नारे या ठिकाणी amravati जिल्ह्यामध्ये या नाऱ्यांनी काम केलं. कारण की दर्यापूर मतदारसंघामध्ये navneet rana यांची सभा होती खल्लार या ठिकाणी, ही सभा उधळण्यात आली, त्या ठिकाणी खुर्च्या फेकण्यात आल्या. हे लोकांनी बघितलं की या ठिकाणी जर सतत असंच होणार असेल आणि म्हणजे आपलं हे दुर्दैव आहे की ही निवडणूक धार्मिक आधारावर जाणे हे आपलं दुर्दैव आहे. कारण की लोकांमध्ये भांडणं लावून धार्मिक आधारावर ते निर्माण करूनच या ठिकाणी इंग्रजांनी देशावर आपल्या दीडशे वर्ष राज्य केलं आणि या ठिकाणी सुद्धा पुन्हा तेच बघायला मिळत आहे. पुन्हा ही निवडणूक धार्मिक आधारावर या ठिकाणी गेली आणि मला असं वाटतं की योगीच्या सभेचा खूप मोठा परिणाम या मतदारसंघात, दोन्ही मतदारसंघांमध्ये झाला. अचलपूरमध्ये झाला योगी आदित्यनाथ यांचा मतदारसंघ परिणाम आणि तिवसा मतदारसंघामध्ये सुद्धा हा मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी परिणाम झाला आणि या ठिकाणी यशोमती ताईंना पराभव पत्करावा लागला. त्या सुद्धा एक चांगल्या नेत्या आहेत, त्यांनी सुद्धा खूप जिल्ह्याच्या विकासासाठी काम केलेलं आहे आणि भांडून त्यांनी आपले प्रश्न मार्गी लागले आहेत. फडणवीस सरकारमध्ये सुद्धा त्यांनी त्यांच्या मतदारसंघामध्ये कितीतरी निधी खेचून आणलेला आहे. पण अँटी इन्कम्बन्सी असते, त्या अँटी इन्कम्बन्सीमध्ये कोणत्या नेत्याला पराभव पत्करावा सांगता येत नाही. पृथ्वीराज चव्हाण पडलेत, बाळासाहेब थोरात पडले, मोठ्या मोठ्या घराण्यातील नेते या ठिकाणी पडतायत. yashomati thakur, bachchu kadu हे सुद्धा नेते या ठिकाणी पडले. लोकांनी नाकारलं, पण लोकांना कुठेतरी परिवर्तन या ठिकाणी पाहिजे होतं, परिवर्तन हवं होतं आणि महायुतीच्या महायुतीसोबत लोकांना जायचं होतं, हे या ठिकाणी दिसतंय. तुषार.
सर, तुम्ही म्हणालात की धार्मिक ध्रुवीकरण कुठेतरी झालं, धर्माच्या आधारावर निवडणूक झाली, तसंच जात फॅक्टर तुम्हाला दिसतो का या दोन्ही निवडणुकांमध्ये, स्पेशली विधानसभे तिवसा मतदारसंघामध्ये कास्ट फॅक्टर कसा वर्क झाला?
निश्चित आपल्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये हे काही लपून राहिलेलं नाही की मराठ्यांचं एक मोठं आंदोलन झालं. मराठ्यांचं आंदोलन खूप मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये झालं, आरक्षणासाठी सुरूच आहे. आणि ओबीसीचं सुद्धा एक आंदोलन झालं, ओबीसीचे सुद्धा नेते या ठिकाणी आले आणि महाराष्ट्रामध्ये मराठा विरुद्ध ओबीसी असं तुम्हाला प्राथमिक चित्र दिसत होतं. पण सर्व काही आता ही हा निवडणुकीचा निकाल जर बघितला तर सरसकट मराठ्यांचं मतदान हे महाविकास आघाडीला झालं असं म्हणता येणार नाही, कारण की या ठिकाणी दोनशे छत्तीस महायुतीचे उमेदवार या ठिकाणी निवडून आले, त्या त्यामुळे मराठ्यांचे मतदान या ठिकाणी झालं. पण धार्मिक आधारावर ही निवडणूक या ठिकाणी निश्चित गेलेली आहे. तुम्हाला मी amravati चं उदाहरण सांगतो. amravati मतदारसंघामध्ये जेव्हा लोकसभेची निवडणूक झाली तर लोकसभेच्या निवडणुकीनंतरच साधारणतः या ठिकाणी व मुस्लिम समाजाचा उमेदवार असावा असा मुस्लिम समाजाचा आग्रह होता आणि काँग्रेसनी मुस्लिम समाजाला प्रतिनिधित्व द्यावं असं त्यांनी डेलिगेशन घेऊन गेले होते. त्यांनी बैठका घेतल्या की आम्हाला प्रतिनिधित्व द्या, आमच्या मतांच्या भरोश्यावर तुम्ही काँग्रेस आतापर्यंत निवडून आलेली आहे, मग मुस्लिम समाजाला तुम्ही एक वेळा संधी द्या, तुम्ही आम्हाला प्रतिनिधित्व द्या, आम्हाला तिकीट द्या काँग्रेसचं. पण तसं घडलं नाही. काँग्रेसनी पुन्हा सुनील देशमुख, डॉक्टर सुनील देशमुख जे पालकमंत्री होते, मंत्री होते, त्यांना तिकीट दिलं. पण मुस्लिम समाजामध्ये अलीम पटेल नावाचे एक नेते उभे राहिले आणि त्यांनी जवळपास चौपन्न हजार मतं घेतली. आज ते तिसऱ्या नंबरवर असले, थोडाफार फरक आहे त्यांच्या याच्यामध्ये आणि सुनील देशमुख याच्यामध्ये, पण आठव्या फेरीपासून तर एकविसाव्या फेरीपर्यंत ते आघाडीवर होते. विचार करा, मतदानाच्या चोवीस फेऱ्या होत्या आणि चोवीस फेऱ्यांमध्ये आठव्या फेरीपासून ते एकवीस फेरीपर्यंत अलीम पटेल हे आघाडीवर होते आणि चौपन्न हजार मतं अलीम पटेल यांनी घेतली. एक परिस्थिती अशी होती की अलीम पटेल निवडून येण्याच्या तयारीत होते, म्हणजे ते निवडून येऊ शकले असते अलीम पटेल, थोडंफार त्यांचं मतदान कमी पडलं, पण ही शेवटी धार्मिक आधारावर झालेली निवडणूक आहे असं मला या उदाहरणावरनं तरी वाटतं. किंवा काँग्रेसनं जर विचार केला असता की मुस्लिम समाजाचा उमेदवार या ठिकाणी द्यावा तर या ठिकाणी जे आमदार निवडून आले असते ते काँग्रेसचे आमदार निवडून आले असते, पण या ठिकाणी काँग्रेसनी मुस्लिम समाजाला प्रतिनिधित्व दिलं नाही, त्यामुळे या ठिकाणी अलीम पटेल यांनी चौपन्न हजार मतं घेतले आणि सगळे गठ्ठा मतं त्यांच्याकडे गेले. कुठेतरी धार्मिक आधार या ठिकाणी झालेला आहे, जोडला गेलेला धार्मिक आधार, आणि धार्मिक आधारावर ही निवडणूक गेली असं माझं मत आहे.
सर, शेवटचा प्रश्न, amravati जिल्ह्यामध्ये आठ विधानसभा मतदारसंघ आहेत, त्यापैकी सात आता महायुतीने जिंकलेले आहेत, त्यापैकी पाच भाजपने जिंकलेले आहेत. म्हणजे भाजपचा स्ट्राईक रेट हा शंभर टक्के आहे. एकच जागा जी आहे ती महाविकास आघाडी म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना मिळालेली आहे. याचं विश्लेषण तुम्ही कसं कराल? भाजपने तिकडे शंभर टक्के स्ट्राईक रेट जमवलेला आहे, काय सांगाल?
नाही, निश्चितच कितीतरी वर्षानंतर मी बघितलं की या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे पाच उमेदवार निवडून आले आणि महायुतीचे सात टोटल उमेदवार झाले आणि एकच उमेदवार शिवसेनेचा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाचा निवडून आला, तो म्हणजे दर्यापूरमध्ये निवडून आला. आता तुम्हाला विश्लेषण जर या ठिकाणी करायचं झालं तर प्रताप अडसड जे आहेत या ठिकाणी सलग दुसऱ्यांदा निवडून आले. प्रताप अडसड भाजपचे, यापूर्वीही ते आमदार होते. आणि चार मतदारसंघामध्ये उमेश यावलकर म्हणून मोर्शी मतदारसंघामध्ये निवडून आले. मेळघाटमध्ये केवलराम काळे तर एक लाख मताच्या फरकाने निवडून आले. अचलपूरमध्ये प्रवीण तायडे त्या ठिकाणी निवडून आले. तिवसामध्ये राजेश वानखडे निवडून आले. हे पाचही भाजपचे उमेदवार आहे. amravati मध्ये महायुतीच्या सुलभाताई खोडके निवडून आल्या, बडनेरामध्ये रवी राणा निवडून आले. याचं जर कुठेतरी विश्लेषण करायचं झालं तर या ठिकाणी मागच्या दोन तीन चार वर्षामध्ये जी काही राजकीय परिस्थिती भारतीय जनता पक्षानं बदलली त्याचा हा परिपाक आहे, त्याचा हा परिणाम आहे असं मला वाटतं. या ठिकाणी राज्यसभेचे खासदार आहे डॉक्टर अनिल बोंडे, तर ते जिल्हाध्यक्ष, त्यांच्यावर पक्षाने जिल्हाध्यक्ष पदाची जबाबदारी सोपवली आणि जिल्हाध्यक्ष पदाची जबाबदारी सोपवल्यानंतर त्यांनी amravati जिल्ह्याची बोट अतिशय चांगल्या पद्धतीने बांधली. त्याच त्याच वेळी navneet rana या खासदार झाल्या, खासदार होत्या. भारतीय जनता पक्षानं त्यांना स्टार प्रचारक केलं आणि भारतीय जनता पक्षानं त्या स्टार प्रचारक म्हणून खासदार navneet rana सुद्धा या जिल्ह्यामध्ये फिरल्या. तर हे यश कुठेतरी एक संघटित यश भारतीय जनता पक्षाचं मानलं गेलं की एक विशेष चांगली रणनीती भारतीय जनता पक्षानं पाचही जिल्ह्यामध्ये केली. आता मेळघाटमध्ये केवलराम काळे हे पहिले काँग्रेसमध्ये काँग्रेसचे आमदार होते. त्यानंतर त्यांनी लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस navneet rana यांचा अर्ज भरला, त्या दिवशी त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश घेतला आणि navneet राणांचा लोकसभेच्या निवडणूक मेळघाट मतदारसंघाची पूर्ण जबाबदारी त्यांनी सांभाळली आणि ते फिरले. त्यामुळे त्यांचा जनसंपर्क त्या ठिकाणी खूप होता. एक लाख मतांच्या फरकाने निवडून आले. डॉक्टर अनिल बोंडे ज्या मतदारसंघामध्ये सुरुवातीपासून निवडून येते तो म्हणजे मोर्शी मतदारसंघ. त्या मोर्शी मतदारसंघामध्ये उमेश यावलकर या उमेदवाराला तिकीट देण्यात आलं आणि त्या ठिकाणी अतिशय चांगली रणनीती व्यूहरचना करून त्या ठिकाणी त्यांना निवडून आणलं. अचलपूर मतदारसंघ याबद्दल आपण बोललोच आहे की त्या ठिकाणी प्रवीण तायडे सारखा एक नवीन उमेदवार त्या ठिकाणी त्यांनी बच्चू कडूला पराभूत केलं. राजेश वानखेडे हे दुसऱ्यांदा निवडणूक लढले, त्यांनी यांना यशोमती त्यांना पराभूत केलं. तर मला असं वाटतं कुठेतरी हे भारतीय जनता पक्षाचं बूथ बूथ पासून जे नियोजन आहे शक्ती केंद्र, बूथ प्रमुख केंद्र, तर याचा हा परिणाम आहे. अतिशय संघटितपणे सांघिक जबाबदारी त्या ठिकाणी स्वीकारली. आणि amravati च नाही तर मला बऱ्याच ठिकाणी म्हणजे पूर्ण महाराष्ट्रामध्येच असं वाटतं की या ठिकाणी कुठंतरी राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं सुद्धा त्यांची भूमिका अतिशय व्यवस्थितपणे बजावलेली आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ कधीही आघाडीवर येऊन बोलत नाही, सांगत नाही, पण त्यांचं नियोजन अतिशय सुंदर होतं. त्यांनी काम केलं आणि त्यांनी करून या ठिकाणी हे सांघिक यश मिळवलं असं मला वाटतं. तुषार.
सर, खूप खूप धन्यवाद. अचलपूर आणि तिवसा या मतदारसंघात नेमकं काय घडलं, या दोन महत्वाचे नेते yashomati thakur आणि बच्चू कडू यांचा पराभव कसा झाला किंवा त्याचं विश्लेषण व्यवस्थित केलं तुम्ही. शिवाय amravati जिल्ह्यामध्ये भाजपने शंभर स्ट्राईक शंभर टक्के स्ट्राईक रेट कसा मिळवला याबद्दल तुम्ही अगदी सखोल विश्लेषण केलं. सर, खूप खूप धन्यवाद. आपण पुन्हा भेटू. तुर्तास इथेच थांबू. आपले खूप खूप आभार.